आज धीरज आणि स्वातीचं लग्न होतं. धीरज लग्न मंडपात स्वातीची वाट पाहत बसला होता. काही वेळाने पंडितजींनी वधूला आणण्यास सांगितले. तेव्हा धीरज अस्वस्थपणे वधू कुठून येणार आहे त्या दिशेने पाहू लागला. काही वेळाने स्वाती मंडपात आली. तिच्या मैत्रिणींनी तिला घेरले होते. वधूच्या लाल पोशाखात लाजत ती लग्न मंडपात आली होती. ती धीरजच्या शेजारी बसल्यावर धीरज आनंदाने हवेत उडू लागला. धीरजला आपल्या वधूवरून नजर हटवता येत नव्हती. पवित्र अग्नीसमोर मंत्रोच्चार करत असताना दोघे हळूहळू एकमेकांच्या जवळ येत होते. हा जादुई क्षण दोघांच्याही कायम स्मरणात राहणारा होता, कारण ही वेळ त्यांच्या आयुष्यात पुन्हा येणार नव्हती. त्यामुळे दोघेही हा क्षण आनंदाने जगत होते. काही वेळातच लग्न सुखाने पार पडले आणि स्वाती निघून सासरी पोहोचली. स्वातीच्या सासरच्या घरी पूर्ण संयुक्त कुटुंब होतं. स्वातीच्या सासू शकुंतला ताई प्रत्येक कुटुंबातील सदस्याशी आपल्या नव्या सुनेची ओळख करून देत होत्या आणि स्वाती खाली वाकून मोठ्यांच्या पायाला स्पर्श करत होती. त्यामुळे त्यांच्या पायाला स्पर्श करताना तिची पाठ आखडून आली होती. ती थकली असली तरी तिचे मन मुलांच्या गप्पा गोष्टींमध्ये मग्न होते आणि मध्येच तिच्या नंदेच्या आणि जावेच्या हसण्याने तिच्या मनाला गुदगुल्या होत होत्या. स्वाती जरी हसत असली तरी तिच्या चेहऱ्यावर थकवा जाणवत होता. त्यामुळे स्वातीचा त्रास आणि थकवा पाहून तिच्या सासूने काही वेळाने सुनेला विश्रांतीसाठी खोलीत पाठवले. कंबर सरळ करताना स्वाती विचार करत होती की हे किती प्रेमळ कुटुंब आहे, जिथे तिच्या सासूने नववधूच्या समस्या चांगल्या प्रकारे समजून घेतल्या आणि तिला विश्रांतीसाठी पाठवले. इकडे धीरज पहिल्या रात्रीसाठी खूप उत्साहात होता. लग्नानंतरच्या पहिल्या रात्रीच्या आनंदासाठी त्याला दोन दिवस नीट झोप लागली नव्हती आणि आज त्याच्या डोळ्यात भेटण्याची विचित्र चमक होती. फुलांच्या रंगीबिरंगी दिव्याच्या सुगंधात सगळं घर न्हाऊन निघालं होतं आणि धीरजचं मन वेगळंच उडान भरायला आतुर झालं होतं. रात्र जसजशी गडद होऊ लागली तसतशी धीरजची अस्वस्थता वाढत होती. तो त्यांच्या बायकोच्या खोलीत कधी जाणार याची त्याला आतुरता लागली होती. तेवढ्यात त्याची मोठी वहिनी पायलने त्याला इशारा करून बोलावले. तेव्हा त्याच्या मनातील झोपलेल्या इच्छा पुन्हा जाग्या होऊ लागल्या. तो लगेचच त्याच्या वहिनीकडे पोहोचला. मग त्याची वहिनी म्हणाली, आता भाऊजी रात्रभर इथेच बसून मित्रांसोबत गप्पा मारत बसणार का? तुमच्या खोलीत जा, जाऊबाई तुमची वाट पाहत बसली असेल. धीरज हसत हसत पुढे सरकू लागला. तेव्हा पायल त्याला थांबवत म्हणाली, अहो काय घाई आहे, माझा भाचा कुठे आहे? तुम्ही माझ्यासाठी काही गिफ्ट आणलं नाहीस का? धीरज डोकं खाजवत म्हणाला, वहिनी उद्या सकाळी भेटवस्तूबद्दल बोलू का? आता खोलीत जाऊ द्या, मला खूप थकवा जाणवतोय. पायल खोडकरपणे म्हणाली, भाऊजी मला माहीत आहे की तुम्हाला कसला थकवा आला आहे. फक्त माझे गिफ्ट काढून माझ्या हातावर ठेवा, मग तुमच्या खोलीत जा. तुम्हाला कोण अडवणार? धीरजने हसून विचारले, काय हवं आहे तुम्हाला? पायल वहिनी म्हणाली की गिफ्ट मागून थोडं घेतलं जातं, जे मनापासून दिलं जातं ते गिफ्ट म्हणून स्वीकारलं जातं, असे पायल रागात म्हणाली.
तेव्हा धीरज वाकडं तोंड करत म्हणाला, जर मनापासून दिले नाही तर? तेव्हा पायल नकली राग डोळ्यात आणून डोळे मोठे करत म्हणाली, ही काय गोष्ट झाली, हे फक्त बहाणे आहेत तुमचे. धीरज हळूच म्हणाला, अहो वहिनी, मी गिफ्ट आणायला विसरलोय, आता काय करू? पायल हसत हसत म्हणाली, आणि जेव्हा सगळे मला विचारतील की तुझ्या धीराने काय शगुन दिले तेव्हा मी काय उत्तर देऊ? तुम्हाला गिफ्ट द्यावेच लागेल. हसत हसत धीरजने कोटच्या खिशातून एक छोटा बॉक्स काढला आणि आपल्या वहिनीच्या तळ हातावर ठेवला. तेव्हा पायल हसत म्हणाली, ठीक आहे भाऊजी, तुम्ही गिफ्ट आणले होते आणि तरीही तुम्ही इतका वेळ माझ्याशी मस्करी करत होतात. धीरज हसत हसत म्हणाला, अहो माझ्या लाडक्या वहिनी, विनोद करणं हा माझा अधिकार आहे ना. पायल विनम्रपणे हसली आणि म्हणाली, भाऊजी प्लीज बघा हा, जोक तुम्हाला जड ना जाणार नाही ना. एवढं बोलून ती हसत तिथून निघून गेली आणि धीरज हसत हसत त्याच्या खोलीकडे जाऊ लागला. खोलीत पोहोचताच त्याला त्याची नवविवाहित वधू लाल स्कार्फमध्ये गुंडाळलेली लाल पदर काढून बेडवर बसलेली दिसली. संपूर्ण खोली फुलांनी सजवली होती. चादरीवर फुलांच्या पाकळ्या विखुरल्या होत्या. धीरजने दरवाजा बंद केला. प्रेमाच्या सागरात डुबकी मारायला तो आतुर होता. नववधूच्या तारुण्यातील सौंदर्याचा आनंद घेण्यासाठी तो व्याकुळ झाला. त्याचा प्रत्येक अंग प्रेमाच्या युक्त्या करायला तयार झाला. तो पुढे जाऊन नववधूच्या जवळच्या पलंगावर बसला. पण बेडवर बसताच चादर खालून काही आवाज येऊ लागले. त्याला एक विचित्र अनुभव आला. तो एका झटक्यात उभा राहिला आणि त्याने चादर काढली तर पलंगावर पापड पसरलेले दिसले. हे सर्व पाहून धीरज आश्चर्यचकित झाला आणि मोठ्याने ओरडला, हा कोणाचा खोडकरपणा आहे? धीरजचा चिडलेला स्वर ऐकून खोली बाहेरून हसण्याचे आवाज येऊ लागले. धीरजने नाराज होऊन रागाच्या भरात दार उघडले तेव्हा घरातील अनेक सदस्य शांतपणे हसत घराबाहेर उभे होते. धीरज रागात काही बोलणार इतक्यात सगळे तिथून पळून गेले. तेव्हा धीरजने चिडून दरवाजा बंद केला आणि पुन्हा खोलीत आला. मग डोके खाजवत तो आपल्या बायकोला म्हणाला, ऐक, तू कृपया खाली ये, मी हे सर्व ठीक करतो. बुरखा घालून त्याची वधू शांतपणे बेडच्या एका बाजूला उभी होती. मनातल्या मनात त्या खोडकरांना शिव्याशाप देत धीरजने सर्व पापड काढून संपूर्ण पलंग स्वच्छ केला आणि कपाटातून स्वच्छ चादर पसरवून तो आपल्या बायकोला म्हणाला, ये बस, माझ्या घरातील लोकही खूप खोडकर आहेत. तू पाहिलेस ना किती खोडसाळपणा करतात ते. त्याची बायको काही बोलली नाही, पण शांतपणे होकारार्थी मान हलवली. आता धीरजच्या इच्छा पुन्हा एकदा वाढू लागल्या. तो हळूच बायकोच्या शेजारी बसला आणि त्याने तिच्यासाठी आणलेली भेटवस्तू काढली आणि म्हणाला, तसे तर तुमच्या सौंदर्याच्या तुलनेत कोणतीही भेट फिकी आहे, तरीही मी आपल्या आयुष्याच्या पहिल्या रात्री तुमच्यासाठी एक छोटीशी भेटवस्तू घेऊन आलो आहे. आजपासून आपल्या आयुष्याला एक नवीन सुरुवात होईल आणि मी खूप भाग्यवान आहे ज्याने मला या प्रवासात इतकी सुंदर जीवनसाथी मिळाली आहे. धीरजच्या हृदयाचे ठोके अनियंत्रित झाले होते जेव्हा त्याने आपला हात पुढे केला आणि आपल्या वधूचा पदर उचलण्याचा प्रयत्न केला तेव्हा वधूने आपला चेहरा थोडा मागे वळवला. तेव्हा धीरज तिच्या मनोवृत्तीचा विचार करू लागला की अच्छा, ही मला पाहून लाजत आहे. त्याने हसून पुन्हा तिचा पदर उचलण्याचा प्रयत्न केला.
दोन तीन प्रयत्नानंतर धीरजने आपल्या नववधूचा पडदा उचलला, पण नवरीचा चेहरा पाहून त्याला धक्काच बसला आणि तो जागीच उभा राहिला. आणि नवरीच्या पोशाखातले त्याचे भाऊजी हसत हसत उठून उभे राहिले. त्याने पटकन जाऊन दरवाजा उघडला आणि धीरजची खोली पुन्हा कुटुंबातील लोकांनी भरून गेली. सगळे हसत होते आणि धीरजचा चेहरा मात्र रागाने लाल झाला होता. त्याला एवढा राग आला होता की त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडत नव्हते. तेवढ्यातच पाठीमागून धीरजची आई शकुंतला ताई आणि धीरजची छोटी बहीण त्यांचे कान ओढत म्हणाल्या, खूप झाली आता मजा मस्करी. आई म्हणाली, आता माझ्या धीरजला तर. छोटी बहीण म्हणाली, माझ्या भावाला आता परेशान करू नका. शकुंतला ताईने सर्वांना समजावून सांगितले की तिकडे नवीन नवरी सुद्धा खूप थकली असेल, आता या दोघांना थोडा वेळ आराम करू द्या. शकुंतला ताईंना पाहता सर्वांचे हसणे खिदळणे शांत झाले. मग धीरजची वहिनी म्हणाली, अहो भाऊजी, तुम्ही नाराज होऊ नका, आम्ही सर्व लगेचच तुमच्या ओरिजिनल बायकोला घेऊन येत आहोत. त्यानंतर सर्वजण हळूहळू एक एक करून धीरजच्या रूम बाहेर पडू लागला. थोड्याच वेळात धीरजची वहिनी स्वातीला घेऊन त्याच्या रूममध्ये आली. स्वाती नव्या नवरीप्रमाणे नटली सजली होती आणि तिने आपल्या डोक्यावरून मोठा पदर घेतला होता. धीरजने आपल्या वहिनीकडे संशयास्पद नजरेने पाहिले तेव्हा वहिनी आनंदाने म्हणाली, अहो भाऊ, यावेळी नकली नवरी आणली नाही हो. असे म्हणत तिने स्वातीच्या डोक्यावरचा पदर बाजूला केला. तेव्हा स्वाती लाजली. वहिनीने नव्या नवरीला तिच्या रूममध्ये सोडले आणि धीरजला चिडवत म्हणाली, सकाळी लवकर उठा. मग हसतच आपल्या तोंडावर हात ठेवत ती बाहेर निघून गेली. धीरजने उठून दरवाजा बंद केला. या सगळ्या मस्करी आणि मस्तीमुळे त्याचे मन पूर्णपणे कोलमडून गेले होते. पण खोलीत स्वातीच्या उपस्थितीचा जादुई परिणाम झाला आणि धीरजला पुन्हा लग्नाच्या रात्रीचा आनंद जाणवू लागला आणि त्याने हळुवारपणे स्वातीचा हात धरून तिला बेडवर बसवले. मग दोघेही एकमेकांच्या प्रेमात बुडून गेले. दोघेही एकमेकात हरवून गेल्याचं त्यांना समजलंच नाही. धीरज आणि स्वातीसाठी ती स्मरणीय रात्र झाली होती. मित्र आणि मैत्रिणींनो, आपलं सुद्धा लग्नानंतरच्या अशाच काही गमती जमती असतील तर कमेंटच्या माध्यमातून तुम्ही आमच्याबरोबर शेअर करू शकता. तुम्हाला जर काही गोष्ट आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अशा नवनवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.